तेव्हा तिकीट घेऊ का नाही ह्या मानसिकतेमध्ये सर होते. त्यावेळेस अजितदादा पवार साहेबांनी त्यांना बोलून घेतलं आणि त्यांनी चाळीस वर्ष केलेलं काम, त्यांनी समाजासाठी झटलेले त्यांचं काम पाहून त्या ठिकाणी सर अजितदादा पवार साहेबांनी त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी देऊ केली. उमेदवारी दिल्यानंतर काही जण शब्द घेऊन म्हटले होते आम्ही एकत्र राहू, ते लगेच दुसऱ्या व्यासपीठावर निघून गेले. आमच्या एका मित्राने अपक्ष फॉर्म भरला, पण सर प्रामाणिक होते. सर म्हणे पक्ष देईल त्या उमेदवाराबरोबर मी राहील, मला तिकीट दिलं तरी मी त्याच्याबरोबर राहीन, ज्याला तिकीट दिलं मी त्याच्याबरोबर राहीन. आतापर्यंत सरांनी ज्या ज्या पक्षामध्ये काम केलं त्या त्या पक्षामध्ये अतिशय प्रामाणिकपणे काम केलं. ऐन निवडणुकीच्या तोंडावर ते एकालाही त्या ठिकाणी सोडून गेलेले नाही. त्यांच्या भूमिका त्यांनी कायम स्पष्ट अशा भूमिका घेतलेल्या आहेत. खरं तर ह्या निवडणुकीमध्ये सर माझा कोणी काका नाही, माझा कोणी मामा नाही, माझा कोणी चुलता नाही, मी कोणत्याही माझ्या घरातल्या सदस्याला तिकीट मतं मागायला या ठिकाणी आलेलो नाही. जो माणूस लायक आहे त्याच्या त्याला त्याच्यासाठी आम्ही मतं मागायला या ठिकाणी संपूर्ण तालुक्यामध्ये फिरत आहोत. तालुक्याची परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे सर, आता आपण जर इथून आता आपण जाणार आहोत पिंपरीला, तुम्ही तो जर रस्ता पाहिला, तुम्ही त्या रस्त्याची परिस्थिती पहा, आणि इथून एक दुसरा रस्ता जातो उखलगावला. खरं तर रांजणगाव आणि उखलगाव रस्त्याचा काही तालुक्याशी संबंध नाही होता, त्यांचा पाहुणा म्हणून केला त्यांनी मंजूर रस्ता, आम्हाला काही अडचण नाही. अरे पण तुम्ही तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही पहिले गावाला तालुक्याशी जोडलं पाहिजे, नंतर तुमच्या पाहुण्याच्या घरचा रस्ता करायला पाहिजे होता. आज अशी परिस्थिती झालेली आहे, यांचं सगळं राजकारण नात्या गोत्या फिर भोवती फिरते. नातेवाईकाच्या घरी जायला रस्ता, कॉन्ट्रॅक्ट त्यांच्या नातेवाईकाला, पैसे गोळा करायला त्यांचे नातेवाईक, प्रत्येक ठिकाणी यांचे नातेवाईक. लोकसभेला हे आमदार केला यांची पत्नी, घराच्या बाहेर हे जायला तयार नाही. कालपर्यंत हे सांगत होते मी गला गरीबाचं लेकरू आहे, मला आमदारकीला निवडून द्या, ही माझी जीवन मरणाची लढाई आहे, मला आमदारकीला निवडून द्या. लोकांनी त्यांना डोक्यावरती घेतलं, साठ हजार मतांनी त्या ठिकाणी निवडून दिलं. लोकसभेची निवडणूक लागली, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये म्हटले हे गरीबाचं लेकरू आहे, संपूर्ण मतदारसंघामध्ये ते फिरले, लोकांना वाटलं आपल्या तालुक्यातला उमेदवार आहे, याला निवडून द्या. परत तालुक्याने त्यांना डोक्यावर घेतलं, काहींना वाटलं हे खासदार केला गेल्यावर आम्हाला आमदारकीची जागा मोकळी होईल, म्हणून ते त्यांनी दिवस रात्र केला, त्यांच्या मागे पळत राहिले. आम्ही त्यांना सांगत होतो हे तुम्हाला फसवणार आहे, हे खासदार केला गेल्यावर तुम्हाला आमदारकी ते सोडू शकत नाही.
झालं तसंच खासदारकी झाली, आमदारकीची निवडणूक लागली आणि जेव्हा उमेदवार निवडायची वेळ आली यांनी बरोबर यांची पत्नी पुढे केली. साडेतीन लाख लोकांच्या मतदारसंघामध्ये यांना यांची पत्नी सोडून एकही लायक उमेदवार त्या ठिकाणी सापडला नाही. आज आपलं गाव विसापूर तलावातून पाणी पुरवठा योजना झाली, त्याचं गावठाणाला तसं रोज पाणी सुटतं. गेल्या आठ ते दहा वर्षापासून आमचं गाव विसापूर तलावच्या पाणी योजनेचं पाणी पित आहे. सुपा गावाची आठ वर्षापासून पाणी पुरवठा योजना चालू आहे, अजून तिथं मोटरी बसल्यानं एक टिपका पाणी तिथं गेलं नाही. मग जे आज विधानसभेचे उमेदवार आहे महाविकास आघाडीचे, ते कालपर्यंत जिल्हा परिषद सदस्य होते. जिल्हा परिषद सदस्याचं काय काम असतं? पाणी, आरोग्य आणि शिक्षण या सुविधा पुरवण्याचं काम आणि या गावापर्यंत पोहोचवण्याचं काम जिल्हा परिषद सदस्याचं असतं. मग हे यांच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये सुपा शहर जे त्यांच्या गटामध्ये होतं येतं, त्या गटाला त्या गावाला सुद्धा ते पाणी देऊ शकले नाही. पारनेर ज्या शहराच्या मध्ये दहा ते बारा हजार मत-, मतदान आहे, मागच्या निवडणुकीच्या वेळेस ते बोलले की मी निवडून आल्यानंतर पहिले पारनेरला पाणी पाजल. अजूनही पारनेरला पाणी नाही. आता पारनेरच्या जनतेला वेळ आलेली यांना पाणी पाजण्याची. यांना यांचं कुटुंब सोडून काहीही दिसत नाही. कालपर्यंत ज्या ज्या सुजय विखेंनी नगर शहरात जर तुम्ही जर पाहिलं, रिंग रोड केला, फ्लायओव्हर केला, पारनेर तालुक्यामध्ये वयोश्री योजनामध्ये गावागावामध्ये सामान पोहोचवलं, घराघरामध्ये ज्यांनी राम पोहोचवण्याचं काम केलं. पार नगर जिल्ह्यामधील साडेसातशे गावामध्ये मतदारसंघामध्ये असं एकही गाव नाही जिथे सुजय विखेंनी निधी टाकला नाही. खासदारकी साडेसातशे गावाची अंदाजे साडेसातशे गाव आहे खासदारकीमध्ये, खासदारकीच्या मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांनी काम देण्याचं काम केलं. आणि त्यांनी कालच्या लोकसभेमध्ये अनेक नरेटिव्ह वापरले. मोदींनी चारशे पाचचा नारा दिला, त्यांनी मागासवर्गीय समाजाला सांगितलं यांना संविधान बदलायचंय. त्यांनी मुस्लिम समाजामध्ये अफवा पसरवल्या की मोदी सरकार आल्यानंतर तुम्हाला देशाच्या बाहेर हाकलून देणार आहे. दुधाच्या भावाबद्दल त्यांनी शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरवण्याचं काम केलं. कांद्याच्या भावाबद्दल शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरवण्याचं काम केलं. आज तुम्ही मला सांगा, दुधाला सात रुपये अनुदान ह्या सरकारने दिलेलं आहे, कांदा ऐंशी रुपयावर त्या ठिकाणी गेलेला आहे. या सरकारने सर्व शेतकऱ्यांचं लाईट बिल माफ केलेलं आहे.
आणि हे सरकार आल्यानंतर पुढचे पाच वर्षाचा लाईट बिल माफ करण्याचं योजना ह्या सरकारने आखलेली आहे. कालच देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे सरकार आल्यानंतर शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि सर्वात महत्वाची योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. या ठिकाणी माता भगिनी बसलेल्या आहेत, त्यांच्या मागे पुरुष वर्ग बसलेला आहे. मला बसल्यांपैकी एकही कुटुंब असं तुम्ही दाखवा की ज्यांच्या घरामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नाही. ज्यांच्या घरामध्ये पैसे आले त्यांनी सगळ्यांनी हात वर करा बरं एकदा. ज्यांच्या बायकोला पैसे आले, ज्यांच्या आईला पैसे आले, ज्यांच्या पत्नीला पैसे आले त्यांनी सगळ्यांनी हात वर करा. त्यांनी सगळ्यांनी हात वर करा, लाजू नका. आणि स्टेजवरचे पण माझा एक प्रश्न आहे की ज्यांच्या घरामध्ये पैसे आले त्यांनी पण हात वर करा. तुम्हाला ह्या राज्यामध्ये असं एकही कुटुंब सापडणार नाही की त्या लाडकी बहीण योजनेच्या ज्या कुटुंबाला लाभ झाला नाही. कालपर्यंत जे स्वतःला सर्वसामान्य म्हणून घेत होते, कालपर्यंत ज्यांचं म्हणणं होतं की एक सर्वसामान्य कुटुंबातील माणसाला उमेदवारी दिली पाहिजे, मग जर तुम्ही आज लोकसभेमध्ये त्या ठिकाणी निवडून गेलेला आहात, मग तुम्हाला का नाही तुमचं घर सोडून एखादा दुसरा तुमचा जवळचा कार्यकर्ता दिसला जो तुमच्याकरता रात्रंदिवस झटत होता, तुमच्याकरता त्यांनी दिवस रात्र गेलं, का नाही तुम्हाला त्यांच्या नाव सुचवायची दानत तुमच्यामध्ये त्या ठिकाणी निघाली? खरं तर यांना सत्तेतून पैसा आणि पत्ती पैशातून सत्ता मिळवायचं हे चक्र आहे. मला तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही पारनेर तालुक्यातील कुठल्याही गावामध्ये जा, नगर जिल्ह्यातील लोकसभा कोणत्याही गावामध्ये जा आणि तुम्ही फक्त विचारा सगळ्यात जास्त पैसे कोणत्या उमेदवाराचे तुमच्या गावामध्ये आले. सुजय विखेंनी निवडणूक कामाच्या जीवावर लढवली आणि यांनी निवडणूक पैशाच्या जीवावर लढवली. मग तुम्ही सर्वसामान्य होते, मग कुठून तुमच्याकडे एवढे पैसे आले? या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्ही जनतेला दिलं पाहिजे. अहो आपल्या गावामध्ये सर तुम्हाला ग्रामपंचायतीला उभं केलं की त्या माणसाला म्हटलं ना सोसायटीला उभं कर, कर उभं राहा, तो तो नको माझा ग्रामपंचायतीला माज जिरला. आणि हे लोकसभेला उभं राहिले तर माझी बायको परत आमदारकीला उभं केली. मग आता यांचं काय करायचं ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही ठरवून घ्या.
आणि सर, तुम्ही आमची काळजी करू नका, आम्ही तुमच्याकरता मतदान मागायला इथं आलेलो आहोत. ज्यांचे काम तुम्ही आमच्या गावामध्ये इथून मागं केले, जे तुमच्या बरोबर राष्ट्रवादीवादी असताना तुमच्या बरोबर होते, तुम्ही शिवसेनेमध्ये गेल्यानंतर ते तुमच्या बरोबर होते, तुम्ही त्यांचा फायदा करून दिला, त्यांना तुम्ही फोन करा आणि त्यांना विचारा मी तुम्हाला काम केलं, मग त्यांनी तुमचं करता आज केलं पाहिजे, आम्ही तर तुमच्याकडून काहीच नाही घेतलं आजपर्यंत.
बरोबर आहे, केलंच पाहिजे त्यांनी काम.
सर, आम्हाला डावलून तुम्ही त्यांचे काम जास्त केले, ते तुमच्या पार्टीमध्ये होते तेव्हा, तेव्हा तुम्हाला पार्टी महत्वाची होती. पण विनोदाचा भाग सोडून द्या, सरांनी त्यांच्या जिल्हा परिषदेच्या सभापतीच्या कालावधीमध्ये आपल्या गावातील स्मशानभूमीसाठी दहा लाख रुपये त्या ठिकाणी पेविंग ब्लॉकसाठी दिले. आपल्या गावातील ढगेमळ्याचा जो रस्ता आहे त्याच्याकरता पंचवीस लाख रुपये सरांनी दिले. तसं पाहिलं तर सरांचा आणि ह्या जिल्हा परिषद गटाचा कुठलाही संबंध नाही. त्यांचा संबंध नसताना केवळ आपल्याकरता आपल्याकडे पाहून आपण मागणी केल्यानंतर त्यांनी आपले कामं केलेले आहेत. बंधारा सुद्धा त्यांनी आपल्या गावामध्ये बंधाऱ्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी निधी दिलेला नाही. म्हणजे राजकारण करत असताना कोण कोणत्या पार्टीचा, कोण कोणत्या समाजाचा आहे, कुठली गोष्ट त्यांनी पाहिली नाही. फक्त आपल्याला हे पद समाजाचं काम करण्यासाठी, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी हे आपल्याला पद मिळालेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्यांनी तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये मोठ्या प्रमाणात निधी देण्याचं काम सरांनी त्यांच्या जिल्हा परिषदेच्या सभापतीच्या कालावधी त्या ठिकाणी केलेलं आहे. पिंपरी गवळी असेल, आस्तगाव असेल, रुई असेल, सुपा असेल, प्रत्येक ठिकाणी गाव सांगा आणि निधी दिला नाही असं एकही गाव सरांनी त्यांच्या जिल्हा परिषदेच्या सभापतीच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी दिलेला आहे. आज जर तुम्ही तुमचा बॅलेट पेपर पाहिला, बारा उमेदवार त्या बॅलेट पेपरवर उभे आहेत. उमेदवार निवडत असताना तुम्ही ठरवायचंय तुमचे प्रश्न विधानसभेमध्ये कोण योग्यरित्या मांडू शकतं, तुम्ही ठरवायचंय तुमच्या प्रश्नाची सोडवणूक कोण करू शकतं, तुम्ही ठरवायचंय की तुमच्या विधानसभा मतदारसंघाचा ह्यापैकी कोणत्या व्यक्तीला सगळ्यात जास्त अभ्यास आहे, तुम्ही ठरवायचंय तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये कुणी बोट घातलं नाही, तुम्ही ठरवायचंय तुमच्या कुटुंबामध्ये कुणी भांडणं लावले नाही, तुम्ही ठरवायचंय तुमच्या कामामध्ये कुणी हस्तक्षेप केला नाही. आणि ह्या सर्वांचं प्रश्न, ह्या सर्व प्रश्नांचं एकच उत्तर तुम्हाला भेटेल, ते म्हणजे काशीनाथ दाते. आज या निवडणुकीमध्ये मला माजी आमदार विजय औटी साहेबांचा फोन आला. ते म्हणले, राहुल मी अर्ज भरतोय. मी म्हणलो, साहेब भरा.
अर्ज भरल्यानंतर त्यांचा परत एकदा फोन आला, तू प्रचारात मला फिरताना दिसतोय, पण त्यांना सांगायचं मी मत ह्यांना द्यायचं, ह्यांना द्यायचं नाही. म्हणलं साहेब तुम्ही तीन पंचवार्षिक आमदारकीच्या केल्या, तुम्ही विधानसभेचे उपाध्यक्ष होते, तुम्ही कोणतीही चूक अशी करू नका ज्यांनी आपल्या मतदारसंघाचं नुकसान होईल. साहेब मला म्हणाले, राहुल मी जो काही निर्णय घेईल तो एक अतिशय योग्य निर्णय घेईल. त्याच्यानंतर त्यांचा आणि माझा फोन नाही. दुसरे आमचे मित्र विजूभाऊ आवटी, ज्यांनी कालच्या लोकसभेमध्ये सुजय विखेंकरता सगळी निवडणूक अंगावरती घेतली. निवडणूक झाल्यानंतर स्वतःच्या मित्रावर मित्राला हानमार होती म्हणून ते त्यांचा भाऊ जेलमध्ये जवळपास तीन महिने होते. अजूनही त्यांचा भाऊ जेलमध्ये आहे. जेलमधून बाहेर आल्यानंतर त्यांची त्यांनी इच्छा व्यक्त केली निवडणूक लढवण्याची. मी म्हणलो विजू भाऊ हे बघा, ज्याला तिकीट भेटल आम्ही त्याच्याबरोबर राहणार, तुम्ही तिकीट आणा आम्ही तुमच्याबरोबर राहू, ज्याला कोणाला तिकीट भेटल आम्ही त्याच्याबरोबर राहू. आमची इच्छा असताना आम्ही चार पावलं मागं. कोरडे दादा या ठिकाणी आहे. कोरडे दादाने खूप तयारी केली होती निवडणुकीची. पक्ष बदलला, ते म्हणे मला घड्याळामध्ये जायचं नाही, मला प्रवेश करायचा नाही. घड्याळामध्ये सगळ्यांनी प्रवेश केला. प्रवेश करताना यांच्या यांच्यामध्ये ठरलं की ज्याला तिकीट भेटेल बाकीचे त्यांचं काम करायचं. तिकीट सरांना भेटले, तिकीट सरांना भेटलं. विजू भाऊने अपक्ष उमेदवारी ठेवली. विजू भाऊला सांगितलं, बघा भाऊ तुमचं नुकसान कोणी केलं ते पहा, तुमचा भाऊ कोणामुळे जेलमध्ये ते पहा, तुम्ही ज्याच्याकरता दिवस रात्र एक केलं, ज्याला आमदार केलं, त्यांनी तुमचं राजकीय किती नुकसान केलं, तुमच्या प्रपंचाचं किती नुकसान केलं ते पहा. आज त्यांनी उमेदवारी अर्ज ठेवलेला आहे. मी ह्या व्यासपीठावरून त्यांना आव्हान करतो, विजू भाऊ तुम्ही काल चूक केली, तुम्ही त्यांना निवडून दिलं, तुमचे वडिलांची सर्व पेन्शन त्यांच्याकरता कामाला लावली, एवढंच नव्हे तर तुम्ही तुमच्या हातावर एखाद्याचा फोटो टॅटो काढला फोटो, त्यांनी तुमचे काय हाल केले, दिवस रात्र ते तुमच्या मागे लागला, तुमचं कुटुंब संपवण्याचा प्रयत्न केला, तुमचं आर्थिक नुकसान करण्याचा प्रयत्न केला. आणि आज जर तुमच्या उमेदवारीमुळे जर त्यांचा फायदा होणार असेल तर ह्याच्यापेक्षा घोर चूक तुमच्या जिंदगीमध्ये दुसरी होणार नाही. अजूनही वेळ गेलेली नाही, तुम्ही सुद्धा आता योग्य निर्णय घ्या. तुमचा योग्य निर्णय हा समोरच्या उमेदवाराला फायदा न होता जो उमेदवार लायक आहे, जो उमेदवार योग्य आहे त्याच्या हिताचा तो तुमचा निर्णय झाला पाहिजे.
तालुक्याचं नुकसान होईल असं कोणतंही पाऊल तुम्ही उचलू नका. तालुक्याचा फायदा होईल असा उमेदवाराच्या मागे तुम्ही उभं राहा. अजून दिवस गेलेले नाही, अजून तीन दिवस राहिलेले आहेत. म्हणून माझा माझे आमदार विजय भाऊ आवटीला सुद्धा हात जोडून विनंती आहे, साहेब तुम्ही सुद्धा योग्य निर्णय घ्या. आणि आमचे बंधू छोटे भाऊ विजू भाऊ आवटीला आमचं माझी विनंती आहे, तू सुद्धा भाऊ आता योग्य निर्णय त्या ठिकाणी घेतला पाहिजे. कारण आता पाच वर्ष तालुक्याची जनतेने भोगलं, काल लोकसभेला त्यांनी निवडून दिलं, आणि आता जर तुम्ही परत त्याच घरात जाणार असाल तर सर्वसामान्य लोकांनी न्याय मागायला जायचं कुठं? नवरा खासदार, पत्नी आमदार, भाऊ जिल्हा परिषद सदस्य, वडील एखाद्या महामंडळाचे अध्यक्ष, आई अजून कशावरती, यांना यांचं कुटुंब, हे कुटुंब झाल्यानंतर मग यांचा साडू तो बँकेचा चेअरमन, यांचा मेवना तो एखाद्या संस्थेवरती. कुटुंब सोडून यांना हे फक्त दाखवायला ढोंगी आहेत. मला त्यांनी एखादा कार्यकर्ता मोठा केलेला दाखवा. जे कोणी माणसं मोठे केले ना, हे प्रत्येक त्याचे रक्तातल्या नात्यातले माणसं आहेत. मग आज तुम्ही सर्वांनी ठरवायचंय. मी रांजणगावच्या संपूर्ण ग्रामस्थांना तुम्हाला माहित आहे, तुम्हाला जेव्हा मी मतदान मागतो, जेव्हा मी तुम्हाला एका उमेदवारासाठी मतदान मागण्यासाठी येतो, तेव्हा तुमची संपूर्ण जबाबदारी ही आमच्यावरती असते. तुम्हाला निम्म्या रात्री काटा टोचला, तुम्ही कोणाच्या घरी जाणार हा प्रश्न तुमच्या मनामध्ये विचारा. तुम्हाला दवाखान्यात अडचण आली, तुम्ही कोणाकडे जाणार हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. तुमच्या घरी दरोडा पडला, तुम्ही कोणाकडे जाणार हा प्रश्न तुम्ही तुमच्या मनाला विचारा. तुम्हाला निम्म्या रात्री कोणतीही अडचण आली, तुम्ही कोणाकडे जाणार हा प्रश्न तुम्हाला तुमच्या मनाला विचारा. आणि हे सर्व प्रश्नांचं उत्तर उद्याच्या निवडणुकीमध्ये मतदान कुठं करायचं हे उत्तर तुम्हाला त्यावेळेस भेटणार आहे. तुमच्याकडे लोक मत मागायला येतील. मला कोणीतरी सांगितलं दोनचा रेट फुटलाय सर. मग आता बघा, महिन्याला दीड हजार पाहिजे का दोन हजार रुपये पाहिजे तुम्हाला मतदान करायचं ते ठरवा तुम्ही. दोनचा रेट फुटला त्यांचा, त्यांचा रेट पाच वर न्या, तोपर्यंत त्याला मतदान करू नका. पाच घेऊन पण मतदान करायचं नाही, कारण की मग दीड दीड हजार रुपये महिन्याचे म्हणजे वर्षाचे किती झाले अठरा हजार रुपये. पोरीचे नाहीचे मिळून किती झाले छत्तीस हजार रुपये. आणि पोराच्या बायकोचे किती झाले परत ते अठरा हजार रुपये. आणि या पंधराशेचे परत एकवीसशे होणार आहे. मग बघा तुम्ही काय करायचे आता ठरवून घ्या. आणि ते पाच हजार आहे ना त्यांच्या कष्टाचे नाही, ते सुद्धा तुम्ही घेऊन घ्या, काही अडचण नाही. बाळू बरोबर आहे का?
माझी तुम्हाला सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, या महायुती सरकारने एवढं मोठं काम केलेलं आहे, एकही कुटुंब तुम्हाला ह्या राज्यामध्ये सापडणार नाही, ह्या जिल्ह्यामध्ये सापडणार नाही, ह्या तालुक्यामध्ये सापडणार नाही, गावामध्ये सापडणार नाही की त्या योजनेचा महायुती सरकारने ज्या योजना आखल्या त्याचा एकही लाभ मिळाला नाही असं तुम्हाला कुटुंब सापडणार नाही. मग ते हिंदू कुटुंब, मुस्लिम कुटुंब, मागासवर्गीय कुटुंब, भिलाचं कुटुंब, पारध्याचं कुटुंब, कोणत्याही समाजाचं कुटुंब असो, प्रत्येक कुटुंबामध्ये त्या योजनेचा लाभ मिळालेला आहे. तुम्हाला सगळ्यांना ही विनंती आहे. मग तुम्ही आता ठरवायचं, पायाकडे पाहायचं का लांब पाहायचं, तुमच्या पोरींचं शिक्ष फुकट शिक्षण करायचं का पैसे देऊन त्यांच्या पुढे हात पसरायचे. काल कोणीतरी आपल्या गावामध्ये काहीतरी कुणीतरी प्रवेश केला, म्हणले काहीतरी आमच्या गाड्या भरू देत नाही म्हणून आम्ही त्या पार्टीत चाललोय. हे बघा, जे उडून गेले ते कावळे, राहिले ते मावळे. आपल्याला मावळ्यांच्या जीवावर इलेक्शन लढायचं, आपल्याला मावळ्यांच्या जीवावरती इलेक्शन लढायचंय. आणि ह्या निवडणुकीमध्ये मी ठरवलं होतं, ज्याला उडून जायचं त्याला उडून जाऊ द्या, कोणालाही थांबवायचं नाही. आणि यश सरकार हे महायुतीचं येणार आणि निवडून हे काशीनाथ दाते येणार. आणि आपण सुद्धा जे लोक राज्यांनी आपल्याकरता रात्रंदिवस केलं, जे आपल्याकरता कायम आपल्या पाठीमागे आहे, आपण सुद्धा पहिला प्रेफरन्स त्याला देणार आहोत. मग या निवडणुकीच्या माध्यमातून आता फक्त तीन दिवस राहिलेले आहेत. तुमच्या घरामध्ये सगळे प्रचार करायला येतील, बारा उमेदवार आहेत, बारा उमेदवाराचे प्रतिनिधी तुमच्यापर्यंत येतील. तुम्ही त्यांना एकच प्रश्न विचारायचे, या सरकारने आम्हाला एवढं दिलं, तुमचं सरकार जे मागील तीन वर्ष होतं तुम्ही आम्हाला काय दिलं? तुम्ही आमची जबाबदारी घेणार का? तुम्ही आमच्या शिक्षणाची जबाबदारी घेणार का? तुम्ही आमच्या दवाखान्याची जबाबदारी घेणार का? तुम्ही आम्हाला शासन जे पंधराशे रुपये द्यायला ह्याची जबाबदारी घेणार का? आणि ही जर सगळी जबाबदारी ते घेणार असतील तरच मला आमच्या दारात येणार, तर आमच्या दारात मतं सुद्धा मागायला येऊ नका. या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या गावाने जो इथून मागचा इतिहास केलेला आहे, कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मला या गोष्टीचा अभिमान आहे की आपल्या गावाने सुजय विखे यांना तालुक्यामध्ये सर्वात जास्त मताधिक्य हे रांजणगावमधून त्या सुजय विखे यांना मिळालेलं आहे. आणि इथून मागच्या सगळ्या निवडणुकीमध्ये ज्यांच्या ज्यांच्या बरोबर आपण राहिलेलो आहोत त्या सगळ्या उमेदवाराला आपल्या गावाने मताधिक्य दिलेलं आहे.
हे मताधिक्य तुम्ही जे दिलेलं आहे ह्याचा फायदा आपल्याला असो कुठेही गेला, रांजणगावचा माणूस म्हणलं की पहिला विचार त्याचा केला जातो. विरोधक असो, सत्ताधारी असो, कुणीही असो, रांजणगावचा माणूस म्हणजे त्यांचा विचार त्या ठिकाणी केला जातो. आज तुम्ही तालुक्यातली राजकीय परिस्थिती पाहिली, अनेक जण पक्षांतर करत आहे, त्यांना वाटतं हा निवडून येणार आहे म्हणून पक्षांतर करताय. कोणाला पाहिजे झेडपीचं तिकीट म्हणून तो पक्षांतर करत आहे. कोण म्हणतं माझ्या एमआयडीसी मध्ये गाड्या चालायच्या म्हणून त्याला पक्षांतर करतोय. कोण म्हणतं एमआयडीसी मध्ये त्याला काम भेटेल म्हणून तो पक्षांतर करतोय. काहींना फोन येऊ राहिले, बघ दिसला तर तुझी गाडी बंद करेन. काहींना फोन येता, बघ दिसला तर तुझं कॉन्ट्रॅक्ट बंद करेन, बघ तुझा सुपा बंद करेन, तुझं अमकं बंद करेन, तुझं बंद कर. अरे कोणा कोणाचं बंद करते, ह्यांना एकदाच ह्यांनाच बंद करून टाका. आणि आपण यांच्या तुकड्यावरती जगत नाही, आपण आपल्या कष्टावरती कष्ट करतो, दिवस रात्र करतो, आपण घाम गाळतो, आपल्या कष्टाच्या पैशामधून आपला आपण प्रपंच चालवतो. यांचा आपल्याला दम द्यायचं कारण काय? यांचं एक सुद्धा शब्द ऐकून घेऊ नका. कोणाला फोन आला रेकॉर्ड करून घ्या आणि क्लिप व्हायरल करा. यांना यांची जात ह्या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही दाखवून दिली पाहिजे. संपूर्ण तालुक्याला कळू द्या, राज्याला कळू द्या का हे काय जातीचे आहेत. बाबोडीमध्ये आम्ही सकाळी गेलो, लोकांचा आम्हाला फोन आला की आम्ही पाटील तुमच्या बरोबर आहे, पण आम्हाला उघड करू नका. अरे भीता कशाला तुम्ही? अजून तर निवडणूक व्हायची, हे जर उद्या परत आमदार झाले तर तुम्हाला सोयरी पुढे जवळ व्हायची आणि तुमची पोरगी कोणाच्या घरात यायची हे सुद्धा तेच ठरवतील. तुम्हाला सांगतो, यांना मुळासकट काढून टाकलं पाहिजे. आणि ह्या निवडणुकीमध्ये तुम्हाला हे उत्तर मतपेटीतून द्यायचं आहे. म्हणून आपल्या सर्वांना हात जोडून माझी विनंती आहे, तुम्हाला एकच काम करायचंय, घरी गेल्यानंतर तुमच्या बायकोला विचारायचं, तुमच्या पोरीला विचारायचं, तुमच्या सुनाला विचारायचं की मतदान कुठं करायचं. ती जे सांगेल ना फक्त तेवढंच करा, दुसरं काहीच करू नका. या आपण जे मत मागतोय ना हे फक्त कामाच्या जीवावर मत मागतोय. आता वेळ खूप झालेला आहे, माझ्यानंतर सरांना पण बोलायचं आहे, म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला ते आपल्याला संपवण्याची भाषा करताय. कालचे झालेले खासदार आपल्याला संपवण्याची भाषा करताय. काही ठिकाणी त्यांनी आपली सुपारी देण्याचा सुद्धा उल्लेख केलाय. मग तुम्ही ठरवून द्यायचं तुमच्या गावाचं वाचवायचं का तिकडचं वाचवायचं. घरातून निघलं काहीचा फोन येतो, एकटा आहे का? अरे तू घाबरू नको, आपल्या मागे आपली बापच्या पुण्य आहे, आपलं कुणी वाकडं करू शकत नाही.
पाप आणि पुण्य हे कलियुग आहे. कलियुगामध्ये असं आहे, पहिले कसं असायचं, ह्या जन्माचं त्या जन्मात फेडायचं, आता तसं नाही, ह्या जन्मात केलं लगेच फेडायचं. त्याच्यामुळे काळजी करू नका. आपलं कुणी वाकडं करू शकत नाही, कारण की आपण गोरगरिबांची सेवा केलेली आहे. आपण गोरगरिबांसाठी दिवस रात्र केलेला आहे आणि आपण स्वार्थाकरता एकही निवडणूक लढलेली नाहीये, म्हणून काळजी करू नका. आणि माझं तालुक्याच्या जनतेला जाहीर असं आव्हान आहे की ही निवडणूक तालुक्याला नव्हे तर राज्याला दिशा देणारी निवडणूक आहे. कालच्या लोकसभेमध्ये केलेली चूक जर तुम्ही ह्या विधानसभेमध्ये केली तर ह्याच्यासारखा पस्ताव तुम्हाला तुमच्या जिंदगीमध्ये परत येणार नाही. म्हणून मी तुमच्या संपूर्ण रांजणकराला नव्हे तर अख्ख्या पारनेरच्या सर्व विधानसभेमधील सर्व जनतेला माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये तुम्ही काशीनाथ महादू दाते, ज्या दाते सरांनी गेले चाळीस वर्ष या समाजाची सेवा केली, राजकारणाच्या माध्यमातून त्यांनी फक्त समाजाची सेवा केली, तालुक्यामध्ये त्यांना मिळालेल्या पदाच्या माध्यमातून त्यांनी अनेक गावामध्ये, तालुक्यामध्ये, कुटुंबामध्ये सेवा करण्याचं काम केलं, ज्यांचं जीवन हे अतिशय निष्कलंक राहिलेलं आहे, अशा काशीनाथ महादेव दाते सरांना, महायुतीच्या उमेदवाराला त्यांचं घड्याळ ह्या चिन्हाचं बटन दाबून भरघोस मतांनी निवडून द्या असं आव्हान आपल्याला करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.